Can support जी संस्था आहे, जे कॅन्सरचे जे रुग्ण असतात, तर त्यांची आम्ही घरी जाऊन सेवा करतो. म्हणजे आजारामुळे किंवा त्यांना वेदना होत असतात, त्या दुखणं कसं कमी करता येईल आणि त्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ कसं चांगलं होऊ शकतं, त्याच्यासाठी आम्ही काम करतो. तर हे आमचे डॉक्टर आणि सिस्टरचे नंबर दिलेले आहेत. मी काउन्सिलर आहे. तर हे आमचं हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, ठीक आहे. आणि आमची can support संस्थेला सिप्ला फाउंडेशन ही अनुदान देते.
अरे क्या बात है, हाँ.
तर सिप्ला फाउंडेशन आम्हाला सपोर्ट करते. आणि हे माहितीपत्रक आहे आमचं. याच्यात डॉक्टर, काउन्सिलर आणि आम्ही काय करतो याची सगळी माहिती याच्यामध्ये नमूद केलेली आहे.
हां हां
तर हे तुमच्याकडेच असतं, ठीक आहे. तर आम्ही सोमवार ते शुक्रवार येत असतो सकाळी 9 ते 5:30मध्ये आणि येण्याच्या पूर्वी फोन करून येतो. आता आज व्हिजिट झाली आहे, पुढची व्हिजिट आमची 8 ते 10 दिवसात असेल, फोन करून येऊ आम्ही. आता आम्हाला हे ॲडमिशन फॉर्म असतं, याच्यामध्ये आम्ही पेशंटचे डिटेल्स घेतो. हं? आणि त्यानंतर त्यांचं आधार कार्ड लागेल. पण आता ॲज अ गार्डियन म्हणून इथे तुमचं नाव आणि तुमची सही लागेल. तुमचं म्हणजे कन्सेंट की can support तुमच्याकडे येते सेवा देण्यासाठी, तर आम्हाला तुम्ही कन्सेंट दिलाय बुवा, हं? हे त्याच्यासाठी. आणि बाकीचे डिटेल्स म्हणजे इथला ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचा आधार नंबर लागतो आम्हाला सिस्टीममध्ये टाकायला आणि त्यांच्या एजसाठी आम्हाला त्यांचा ID proof लागतं. बाकी त्यांचं फॅमिली हिस्ट्री असते, जिनोग्राम, पण ते इथं नाही आहे कोणी. हां, तर हे बेसिक गोष्टी लागतील आम्हाला.
गुड.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
लगेच.